शेतकरी बंधूंनो राम राम. <clears throat> मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे आपला ऊसाचा प्लॉट आहे. आता ऊसाचा प्लॉट हे एकदम सर्व ठीकठाक होता, ठीकठाक होता. याला काय झालं, याला दोन पाणी झाले आणि तिसरं पाणी आपण सुरू केलं. आता सुरू केल्याच्या नंतर काय झालं माहिती आहे का, आपल्याकडून एक चूक झाली आणि ती चूक बी आपल्या लक्षात आली बरं का. आपण काय केलं, पाणी सुरू केल्याच्या नंतर 10 ओळी लावल्या. 10 ओळी लावल्याच्या नंतर लांबणीचं अंतर आहे 500 फूट. मग 500 फुटाला काय झालं माहिती आहे का, प्रत्येक 4 फुटाला हे असे दोन कनेक्शन आहेत. कशाचे, 20 mmचे दोन नळ्याचे आपण कनेक्शन काढले आणि पाणी सुरुवात केली. आता पाणी सुरुवात केल्याच्या नंतर आता म्हणजे रान बी वाळलं होतं, आता गरमी बी खूप आहे आणि पाणी बी मुरू लागलं. मग काय झालं, 500 फूट पाणी जाण्यासाठी त्याला वेळ लागू लागला. मग वेळ किती लागला, त्याला लागले 2 दिवस. मग पहिल्या दिवशी आपण पाणी सुरू केल्याच्यानंतर ते गेलं 50% समजा आपल्या अर्ध्या वावरामध्ये. मग अर्ध्या वावरामधून पुन्हा पुढं जायला आपल्याला लावावं लागली दुसऱ्या दिवशी मोटर. मग दुसऱ्या दिवशी लावल्याच्यानंतर आता हे पाचट आहे, ह्या पाचटामध्ये इतकं रान भिजायले तुम्हाला सांगतो. आता ही मधली बाजू समजा, आता ही पाऊलवाट समजा आपली मधली 5 फुटाचं अंतर आहे, ही मधली बाजू आणि ह्या सरीच्या मधली बाजू, म्हणजे ते अंतर तर ह्या अंतर मधलं बाजू, हां हे झालं 5 फूट. आणि ह्या ऊसाचं आणि ह्या उभ्या ऊसाचं म्हणजे पिकाचं अंतर 5 फूट. तर पाणी देत असताना ह्या मधल्या बाजूमधून पाणी चलतं आहे, म्हणजे खाली जमीन लागून. तर त्याचा ओलावा कुठे येतं आहे माहिती का, ह्या सरीमध्ये ओलावा येते. मग काय व्हायलं, 5 फुटात पाणी लावलेलं दुसरी बी बाजू 5 फूट भिजायली. अगर समजा अडीच धारा, इकडं अडीच आणि इकडं अडीच, मग पाण्याचं प्रमाण जास्त व्हायलं. एका दिवसाच्या भरणाला 2 दिवस लागले. मग 2 दिवस लागल्यानंतर काल माझ्या इकडे येड्याला आल्या लक्षात गोष्ट आली, हे ऊस बघा पडला पिवळा. ऊस पिवळा नव्हता काय नव्हता, पण त्याला पाणी जास्त झालं. आता उन्हाळ्यात पण पाणी जास्त होतं बरं का, एक तर पाचट, पुन्हा ते पाणी अडकू अडकू चालायले आणि पाणी मुरायले. हे बघा, हे असे पानं पिवळे झाले ऊसाचे. मग त्याला काय केलं आहे आपण, एक पर्याय शोधला आहे बघा, तेच मी तुम्हाला आज सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. मग ही पद्धत आपण बंद केली. कोणती, प्रत्येक 5 फुटाला 20 mmच्या 2 कनेक्शनना आपण पाणी देत होतो, ती पद्धत आता कमी केली. आता पुढं काय नियोजन केलं आहे मी तुम्हाला दाखवतो. आता पाणी बघा तिकड्या कडीला, त्या बघा त्या ओळीला जास्त झालं होतं, हे लगेच इथून इकडं कमी. आता त्याला आपण काय हे दिला नाही बरं का, त्याला खत नाही काय नाही. आणि 3 महिने झाले तर, आणि 3 महिन्यामध्ये तिसरंच पाणी, पाणी सध्या आपण कमी केलं आहे, कारण आपल्याला काय करायचं आहे, वापसा कंडिशन मेंटेन करायची. आणि वापसा कंडिशन जर मेंटेन केली तरच पीक आपलं हिरवं राहणार आहे, आपल्या मुळ्या बी जमिनीमध्ये खोलवर रुतणार आहेत.
तर तसं न करता आपण काय केला विचार की एका दिवसामध्ये जेवढं पाणी लावलं का तेवढं भरणं झालंच पाहिजे. मग त्याच्यामध्ये काय होणार आहे, आपलं भरणं बी होणार आहे, पाणी बी वाचणार आहे आणि पाणी वाचूनच्या वाचून आपले कष्ट वेळ बी वाचणार आहे. आता बघू शकता ह्या सरीमध्ये पाणी, ते 20 mmचे दोन कनेक्शन, हे 20 mmचे दोन कनेक्शन काय केलेत आपण एका जागेवर आणलेत आणि एका जागेवर आणून ह्या सरीमध्ये 5 फुटाच्या पाणी सुरू केले. आता हे सुरू केल्याच्या नंतर आता ही सरी, हा तुम्हाला व्यवस्थित बघा तुम्ही, आता ही सरी सोडून दिली, ही 5 फुटाची सरी कोरडी, ह्याच्यात पाणी नाही काय नाही. मग ह्या सरीमध्ये लावलं त्याच्या बाजूच्या ते दोन कनेक्शन, हे दोन कनेक्शन ह्या बघा ह्याच्यामध्ये घेतले. आता काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. हा ह्याचा वलावा ह्या ह्या दांडाच्या मधल्या भागाचा आणि ह्या दांडाच्या मधल्या भागामध्ये ह्याचा वलावा इकडे येणार आहे. अगं तितका जरी नाही आला तर हे वरम आहे का ह्या ऊसाचा, हे बी भिजणार आहे आणि त्या पाण्याने त्या सरीच्या हे जे वरम आहे का ते भिजणार आहे. म्हणजे मधल्या सरीला पाणी भिजणार आहे आणि काय होणार आहे हे बी भिजणार आहे. आता ह्याच्यामध्ये होणार काय तुम्हाला सांगतो, दोन जी नळ्या लावायच्या होत्या का आपण नळ्या लावल्या 4, मग नळ्या 4 लावल्यामुळं काय झालं, पाणी डबल झालं. पाणी डबल झाल्यामुळं पाण्याची स्पीड बी डबल झाली आणि डबल झाल्यामुळं जे आपल्या अर्ध्यात जाऊन अर्धं भरणं होत होतं समजा 250 फूट, तर ते 500 फूट होणार. मग ह्याने काय होणार, आता ऊस तर सर्वच जगणार. आपल्याला काय करायचं आहे, जून महिन्यापर्यंत ह्याच्यामध्ये जीव ठेवायचा, ह्या ऊसाला जगवायचं आहे, मरू द्यायचं नाही. ऊस तर सर्वच जगणार, पण पाण्याची बचत झाली. पाण्याची बचत म्हणजे 10 वळीला समजा 2 दिवस जी मोटर चालायची ती मोटर 1 दिवस चालायला लागली, 50% पाण्याची बचत झाली आणि आपला वेळ बी वाचले आणि कष्ट बी वाचले. कारण आपल्याला पाणी म्हणजे कसं वाचता येईल तसं वाचून पुढं पुढं पाणी ते जून महिन्यापासून तगवायचं आहे. आता राहायला प्रश्न तुम्ही काय म्हणता ह्या मधल्या सरीला, मग जेव्हा समजा आपलं दुसरं भरणं येईन का तेव्हा ते दार बंद करायचं आणि इथून मी उभा राहिलो आहे का इथून दार करायचं आणि ह्या नळीत घ्यायचं. मात्र आता जी भिजवलेली वळ आहे का ती वळ कोरडी सोडायची आणि हे भिजवायची. मग हे भिजल्याच्या नंतर ह्याच्यात बी पाणी येणार. नाही तर एखाद्या वेळेस ह्याच्यामध्ये काय होऊ शकते माहिती का, ते बी आपल्या लक्षात आलं आहे. ही जर वळ कोरडी राहिली का ह्याच्यामध्ये उंदरं होते, कारण ही कोरडी ना आणि ही भिजती. तसं नाही करायचं. दुसऱ्या वेळेस हिचा चान्स झाला ना, हिची बारी झाली ना तर ह्या बारीमध्ये पाणी द्यायचं. आता ह्याला काय म्हणतो आपण एकाड एक, एकाड एक समजा म्हणायला जरी झालं तर आपलं सगळंच रान भिजतं आहे, कारण रान लांबणीचं आहे, रान भिजायला वेळ बी लागत आहे आणि सर्वच गोष्टी होत्यात. तर ह्याच्यात ते पाणी बी लवकर होणार, पाणी वाचणार आणि आपला वेळ बी वाचणार. तर शेतकरी बंधूंनो, ही गोष्ट आपल्या लक्षात आली ती अगोदर बी लक्षात होती आपल्या, पण आपल्याला काय करायचं होतं माहिती का, जवळ चालतंय तवर भिजवायचं होतं. पण आता ऊन खूप वाढलं आहे, त्याच्यामुळं काय झालं माहिती का, ते जमाय ना एक एक दान, मग त्याच्यामुळं आपण एकाड घेतलं आहे. आणि ह्याच्या बी पुढं जाऊन जर भविष्यामध्ये अजून बी समजा पाणी कमी झालं तर डायरेक्ट आपण काय करणार माहिती का, दोन सोडून देणार, दोन सोडून द्यायच्या नाही तर तीन सोडून द्यायच्या आणि पुन्हा भिजवायच्या. आणि पुन्हा मधली जी राहते का, आता हे एक दोन तीन सोड्या का, ही भिजवायची, एक दोन तीन सोड्या का पलकून भिजवायची, आणि ह्याच्यामधली का ही पुन्हा भिजवायची. म्हणजे एक तर आपला वेळा बी लवकर येणार आणि आपलं काय होणार माहिती का, पाण्याची बचत होणार आणि फक्त ह्या ऊसामध्ये जीव ठेवायचा. आता हे रान काळीच आहे, इथं म्हणजे 40, 45, 50 फुटापर्यंत क्रिसिंग पाईप लागत आहे. ह्या रानाची अशी कंडिशन आहे, लय जर वाळलं का नाही, एक दांड भिजलं का आपण, एक दांड तिकडे 2-3 ओळी भिजत आहेत आणि इकडे 2-3 ओळी भिजत आहेत. या रानाला भगळी पडत आहेत आणि खालून कुटूर बी भिजत आहे. काही काही दिवस इथून मागचं त्या 2-4 वर्षाचा अनुभव आहे, एक दांड भिजलं का एक की एका येळामध्ये एकच दांड भिजायचा, पण पुन्हा पाटाभर रान भिजायचं. अशी कंडिशन ह्या वावराची होत होती. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.